नमस्कार, गोकुळ अष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज गोकुळ अष्टमी आहे, तेव्हा आज आमच्याकडे गोकुळ अष्टमी कशी साजरी करतात हे मी सांगते. आमच्याकडे अशी शेतातली जी माती असते ती माती चाळून घेतात आणि त्या मातीपासून गोकुळ तयार करतात. मग आता ह्या गोकुळात काय काय बनवतात हे मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. सगळे गोपी, त्यानंतर सगळे कृष्ण, यशोदा, त्याच्यानंतर भटजी एक पोथी वाचतोय, असं सगळं आम्ही दाखवतो. तेव्हा तुम्हाला मी दाखवते कशी गोकुळ अष्टमी साजरी केली जाते. कर पॉज. नको येऊ वाटलं. हे बघ, इथे दाखवायचं आहे. काय करणार आजी? चूल. ह्याच्यावर, ह्या चुलीवर ठेवलाय तवा. याला थोडं सुबक करून घ्यायचे जरा. करून ठेव पॉज. त्या गोपींना छान गळ्यामध्ये त्यांच्या हार वगैरे घालायचे, जरा थोडं नटवायचे. ही ज्वारी आहे. अशी ही कलाकुसर आमच्या सासूबाईंनी आम्हाला सगळं हे शिकवलं आहे. त्यामुळे गोकुळ अष्टमी अशी जोरात असते आमची. हे असं हे केलेलं आहे गोपींना. सुंदर दिसते बघा, खूप मस्त. इथे हे करताना असे त्यांचे बाजूबंद, पायामध्ये पैंजण.
याला करते.
पॉज. हे असं गोकुळ बनवलंय मातीचं. ही माती पण शेतातलीच पाहिजे असती आमच्या आजींना, त्याच्यामुळं आम्ही ही आधीच आणून ठेवतो. ही माती छान चाळायची, एकदम चिकन माती आहे मस्त. पूजा नंतर करायची, रांगोळी वगैरे सगळं काढायचं. फक्त गोकुळ कसं बनवलं मी ते दाखवते. हे जातं, हे उखळ, ही फळवाली, ह्या सगळ्या गोपी, ह्या सगळ्या गावातील स्त्रिया. हे बलराम बनवलेत, हे पाळण्याच्या बाहेर ठेवायचेत नंतर. हे गाईचं वासरू आहे, हे तुळशी वृंदावन.
असं हे सुंदर गोकुळ साकारलंय. आमच्याकडे अशीच पद्धत आहे. तुम्ही कसे गोकुळ बनवता हे पण तुम्ही कमेंट करून सांगा. आमच्याकडे असं साधंच बनवतो आम्ही, घरचीच माती हवी असते आजींना. इथे पुतना मावशी सुद्धा आहेत बनवलेल्या, कृष्णांचे मित्र. हे भटजीबुवा बसलेत पाटावर आणि चौरंगावर ठेवलंय पोथी. ही जी पोथी आहे ही ती वाचतायत आणि बाकी सगळेजण ऐकतायत. इथे एक चुलीजवळ बसलेली एक स्त्री आहे, चुलीमध्ये लाकूड घातलेत सरपण. हे तिचं समोरची परात, काठवट. एक ही जी स्त्री आहे ही लोणी घुसळती. हे एक मोठी डेग आहे आणि यामध्ये एक छोटी रवी बनवली आहे. काही गोष्टी आजींना स्वतःच्याच हाताने बनवायच्या असतात, त्यामुळे आजी आम्हाला बनवू देत नाहीत. आजी म्हणजे माझ्या सासूबाई. असं हे गोकुळ. तर रात्री पूजा कशी करायची? श्रीकृष्ण म्हणजेच आनंद आणि अशी ही श्रीकृष्ण अष्टमी हा आनंद उत्सव सगळीकडे खूप उत्साहाने साजरा केला जातो. तेव्हा हे सगळे गोकुळ तयार करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा श्रीकृष्णाचा जप करत करत गोकुळ साकारणे म्हणजे प्रत्येकाच्या अंगातले कला गुण, घरामध्ये प्रत्येक वेगवेगळे व्यक्ती,
ते एक ठेवली त्याच्यावर.
प्रत्येकाच्या वेगवेगळ्या कल्पना, असं हे चौरंगावर साकारलेलं जे गोकुळ आहे त्याच्या भोवती रांगोळी, सगळी पूजेची तयारी, पंचखाद्य, सुंठवडा यशोदा मातेला, डिंकवडा, लोणी आणि साखर सगळ्यात महत्त्वाचं असतं, श्रीकृष्णाला खूप आवडतं म्हणून ते आवर्जून ताजं करणं लोणी, आणि त्याचा नैवेद्य आज खूप शुभ मानला जातो, त्याला आज खूप जास्त महत्त्व आहे सुंठवडा आणि डिंकवड्याला पण. अशी ही पूजा मांडून ठेवली आहे. ह्या पाळण्यामध्ये श्रीकृष्ण केला आहे, त्याला छान टोपी बनवली आहे.
कृष्ण जन्म झाल्यानंतर पाळणा, भजन, कथा, कृष्णाच्या गोष्टी सांगितल्या जातात. हे गोकुळ ज्यांच्याकडे बनवतात ना, त्यांच्याकडे गोकुळ यायच्या वेळेस म्हणजे गाई गुरं यायच्या वेळेसच पूजा केली जाते आणि रात्री 12 वाजता कृष्णाचा जन्म केला जातो, फक्त कृष्णाचा, आणि बाकी गोकुळाची पूजा आधीच केली जाते. असा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय श्री कृष्ण.